GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. mahagai_bhatta पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के करण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनानं दिनांक दहा दहा दोन हजार पंचवीस रोजी अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. अर्थात हा शासन निर्णय जो आहे तो राज्यातील कोणत्या विभागातील कर्मचारी, अधिकारी वर्गाला, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना होऊन त्यांचा लाभ मिळणार आहे आणि इतर सर्व राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना mahagai_bhatta कधी मिळणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या विषयीच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसे की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाचा दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण स्क्रीनवर पाहताय. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शनधारकांच्या संदर्भात सहा ऑक्टोबर रोजी mahagai_bhatta पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के करण्यासंदर्भातला शासन निर्णय पारित करण्यात आलेला होता. केंद्र शासनानं या संदर्भातली अधिकृत घोषणा केलेली होती आणि याच धर्तीवर महाराष्ट्र शासनानं देखील पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के mahagai_bhatta जो आहे ती वाढ केलेली आहे. अर्थात ही वाढ जी आहे ती राज्यातील सर्व राज्य सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी वर्गाला नाही, तर विधी व न्याय विभागातील जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी ही वाढ लागू आहे. महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील न्यायिक अधिकाऱ्यांसंदर्भात ही वाढ जी आहे ती असणार आहे. केंद्र शासनाच्या वित्त मंत्रालयाच्या उपरोक्त नमूद कार्यालयीन ज्ञापनानुसार एक सात दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात आलेली तीन टक्के पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के महागाई भत्त्यातील वाढ व ज्ञापनात नमूद इतर तरतुदी महाराष्ट्र राज्यातील अधिकारी तसेच सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना लागू असणार आहेत. म्हणजेच विधी व न्याय विभागांतर्गत येणारे जे सरकारी कर्मचारी आहेत, सेवानिवृत्त अधिकारी आहेत, पेन्शनधारक आहेत, त्यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे, गुड न्यूज आहे. त्या संदर्भातला हा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. एक सात दोन हजार पंचवीसपासून अठ्ठावन्न टक्के दरानं mahagai_bhatta महाराष्ट्र राज्यातील दुय्यम न्यायालयातील कार्यरत न्यायिक अधिकाऱ्यांना आणि सेवानिवृत्त न्यायिक अधिकाऱ्यांना अनुज्ञेय असणारा आहे आणि सदर महागाई भत्त्याच्या वाढीची रोखी रक्कम जी आहे ती रोखीनं अदा करण्यात येण्यासंदर्भातला हा संपूर्ण शासन निर्णय आहे. त्यामुळे निश्चितच याच धर्तीवर राज्यातील सर्व सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना, अधिकारी वर्गाला mahagai_bhatta जो आहे तो आता पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के करण्यासंदर्भात शासन स्तरावरती हालचाली सुरू आहेत आणि या संदर्भातला विधी व न्याय विभागाचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय याच धर्तीवर राज्यातील सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना हा जो तीन टक्के वाढीचा निर्णय जो आहे तो दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती घेतला जाऊ शकतो. मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या संदर्भातला अधिकृत निर्णय घेण्यात येईल. त्यामुळे निश्चितच राज्यातील सरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांना सुद्धा दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती ही गुड न्यूज मिळू शकते. त्यामुळे निश्चितच हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, महत्त्वपूर्ण बातमी होती, महत्त्वपूर्ण शासन निर्णय होता. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.